मी Gaurav Dethe, राहणार निमकर्दा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला इथून आलो आहे. माझं वय वर्ष 33 आणि मला जवळपास 12 महिने झाले या कमरेचा त्रास होता. डावा पाय चालू देत नव्हता मला, सरळ एकदम वाकडा झालेलो होतो मी. पायामध्ये 2 मिनटं पण उभं राहू शकत नव्हतो मी. चालायला तर काहीच चालत नव्हतं, 50 फूट पण चालू शकत नव्हतो मी. आता 3 दिवसा अगोदर माझं इथं ऑपरेशन झालं. त्यामध्ये आता आजचा तिसरा दिवस आहे. एकदम फिट उभं आहे, सरळ आहे आणि चालू शकतो, फिरू पण शकतो, गाडीवर पण बसू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही आहे मला.
आपल्या Dr.Avneesh Gupte सरांनी तुम्हाला विनायक स्पाईन हॉस्पिटलमध्ये तुमच्या MRI scan बघून तुम्हाला ऑपरेशनाचा सल्ला दिला होता.
हो, ऑपरेशनाचा सल्ला दिला होता.
कारण तुमची प्रचंड शीर दाबल्यामुळे तुम्ही अक्षरशः चालू सुद्धा शकत नव्हते.
नाही, झुकलेलो होतो मी पूर्ण.
एका बाजूला झुकलेले होते तुम्ही, बरोबर? म्हणजे 50 फूट सुद्धा चालणं तुमच्यासाठी खूप अवघड होतं.
50 फूट आणि 2 मिनटं पण एका ठिकाणी उभं राहू शकत नव्हतो मी.
अच्छा, आत्ता तुमचं हल्लीच कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन डॉक्टरांनी केलेलं आहे.
हां,
तुम्हाला कमरेच्या मणक्याच्या ऑपरेशनानंतर तुम्ही किती वेळात चालायला लागले?
मी जास्तीत ऑपरेशन झाल्यावर 2 ते 2.5 तासामध्ये फिरायला लागलो.
तुम्ही ज्यावेळेस चालायला लागले त्यावेळेस पाहिलं तुमचं जे अगोदरचं दुखणं होतं ते पूर्णपणे गेलेलं आहे?
ते अक्षरशः पूर्ण 100% बरं झालं ते.
तुम्ही तर आता पूर्णपणे सरळ सुद्धा झालेले आहात.
हां.
जसं की आता आपण बघू शकतो. आत्ता तुम्ही एकंदरीत अंदाजे किती किलोमीटर चालले असाल?
आत्ता 2 किलोमीटर तरी आरामात चाललो असेल मी.
2-1 किलोमीटर ज्यावेळेस तुम्ही चालले, पाहिलं अगोदरचा त्रास पूर्णपणे गेलेला आहे?
हो, पूर्ण गेलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, तुम्ही खुश आहात का?
एकदम खुश आहे.
तुम्हाला Dr.Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती,
हो, 100% गॅरंटी दिली होती सरांनी म्हणूनच आम्ही इथे ॲडमिट झालो.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले?
हो, 100% रिझल्ट आले.
अच्छा, जसं की आता तुम्ही सांगितलात की हा त्रास तुम्हाला 1 वर्षापासून होता आणि त्याच्यासाठी तुम्ही अगोदर काय उपचार घेतले होते?
खूप उपचार केले आमच्या इकडे. आम्ही डॉक्टरांना बी पण भेटलो, आयुर्वेदिक पंचकर्म वगैरे, ॲक्युपंक्चर वगैरे खूप सारे इलाज करून पाहिले, पण कोण्याच इलाजात फरक पडला नाही.
अच्छा, तुम्हाला कसलाही फरक पडला नाही.
नाही.
शेवटी आता आपल्या Dr.Avneesh Gupte सरांनी तुम्हाला MRI बघून ऑपरेशन सांगितलं, आता ऑपरेशन झालं सुद्धा आहे.
हो,
आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात?
पूर्णपणे बरं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्यासारखाच त्रास जर दुसऱ्या पेशंटला असेल तर अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एक वेळ अवश्य विनायक हॉस्पिटलला अवश्य भेट द्या, एवढी फक्त विनंती आहे.
आणि योग्य त्या डॉक्टरकडून योग्य वेळी सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हो, खूप महत्त्वाचं आहे.
त्रासामुळे पूर्णपणे तुम्ही व्याकुळ होते.
त्रस्त झालो होतो मी त्याला.
आता तुमचं पूर्णपणे निदान झालं, परफेक्टली ऑपरेशन झालं, सर्व व्यवस्थित झालं, तर तुम्ही आता पूर्णपणे खुश आहात, बरोबर की नाही?
सर्व व्यवस्थित झालं, पूर्ण खुश आहे, एकदम आनंदी आहे.
तुमच्यासारख्याच आपल्या भरपूर पेशंटचे व्हिडिओ आपण यूट्यूबवरती नेहमी अपलोड करत असतो आणि फेसबुकवरती पण हजारो व्हिडिओ आहेत, जेणेकरून लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हाव्या आणि त्यांना मणक्यांबद्दल शिकायला मिळावं, त्यासाठी आपण असे भरपूरसे व्हिडिओ काढत असतो. तर आता आपण तुम्हालाही चालताना बघूया, पायऱ्यावर खाली करताना बघूया आणि गाडीवरती बसताना सुद्धाही बघूया. इथे करू शकता म्हणजे घरी जाऊन तुम्ही नक्कीच करू शकता.
ठीक आहे सर.
चला चालेल, तर बघूया आपण आता तुम्हाला चालताना. जाओ बिंदास. ओके.